न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली मराठी अभिनेता राहुल सोलापूरकरांच्या प्रतीकात्मक पुतळ्याला खेटराची माळ घालून रिपाईच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
शिवाजी गलत टिप्पणी शिवाजी महाराज के बारे में गलत टिप्पणी करने वालों को
शहरातील रेल्वे स्टेशन समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर रिपाईचे कार्यकर्ते जमा होऊन अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीचे निवेदन shrirampur शहर police स्टेशनचे police उपनिरीक्षक गणेश जाधव यांना देण्यात आले. रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहन आव्हाड, जिल्हा उपाध्यक्ष योगेश बनसोडे, युवक शहराध्यक्ष विशाल सुरडकर, अमित काळे आदींच्या हस्ते हे निवेदन देण्यात आले. यावेळी सुभाष त्रिभुवन म्हणाले की यूट्यूबच्या पॉडकास्ट कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पायावर नाक घासून संबंध शिवप्रेमींची जाहीर माफी मागावी, तसेच भंडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर विश्वस्त पदावरून त्यांना हटविण्यात यावे, अन्यथा राहुल सोलापूरकर दिसेल तिथे त्यांच्या तोंडाला काळे फासण्यात येईल, असा इशाराही सुभाष त्रिभुवन यांनी दिला.
मराठी कलाकार राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल यूट्यूबच्या कार्यक्रमामध्ये जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करून त्या राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला त्वरित अटक करण्यात यावी. त्याच पद्धतीनं ते जो भंडार संस्थेचा जो तो पदाधिकारी आहे त्याला त्याच्यातून त्याची हकालपट्टी करण्यात यावी. जर सरकारने त्या त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं दिसेल तिथं त्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, असा आमचा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा इशारा आहे. अरे राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल, राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल.
यावेळी मोहन आव्हाड म्हणाले की महापुरुषांचा अपमान करणाऱ्या अपप्रवृत्तीला वेळीच भर चौकात ठेचले पाहिजे. यावेळी रिपाईचे सोनू राठोड, प्रशांत आंबोलीक, अर्जुन शेजवळ, आकाश पठारे, अशोक शेळके, राहुल भालेराव, अमोल बोधक आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.